आज महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत शिवभक्तांचा तुफानी गर्दीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. बाकी काही चुका करा, परंतु छत्रपतींच्या बाबतीत एकही चूक आम्ही खपवून घेणार नाही, असा इशाराच सर्व शिवभक्तांनी आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आज भाजपा शिंदेगट अजित पवारांना दिला. त्या गर्दीचा आजचा व्हिडिओसुद्धा आपण बघणार आहोत. आपण बघू शकता, महाविकास आघाडीने मुंबईत केलं हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा याकडे पदयात्रा निघाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार, उद्धवजी ठाकरे, काँग्रेसचे नाना पटोले तसेच इतर सर्व खासदार हे सामील झाले होते. हजारो लाखो शिवभक्त यावेळी सामील झाले. यावेळी त्यांनी सरकारला इशारा दिला की जसे तुम्ही आमचा पुतळा पाडला त्याच्यापेक्षा जास्त गतीने आणि हिमतीने तुमचं सरकार यावेळी विधानसभेला कोसळवणार, असा इशारा त्यांनी फडणवीसांना दिला. त्यामुळे आता माफी मागून काही होणार नाही, या चुकीला माफी नाहीच असं म्हणत हजारो शिवभक्त सामील झाले होते. आपण गर्दी बघू शकता, मुंबईत सगळीकडे शिवभक्त, भगवे झेंडे आणि शिवरायांच्याच घोषणा दिसत होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, याचा फटका भाजपाला या निवडणुकीत बसेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.